अमीर खानने घेतली संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट. मुलाला मिठी मारून दिला धीर. लोक म्हणाले अजूनही माणुसकी शिल्लक आहे. नक्की अमीर खानने कशी घेतली भेट आणि अमीर खानने काय म्हटलं या कुटुंबाविषयी सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. अमीर खानने संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाचे सांत्वन केले. त्याचे काही फोटो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरलसुद्धा झाले. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे गावातील सरपंच संतोष देशमुख यांची डिसेंबर 2024मध्ये हत्या झाली होती. त्यांना न्याय मिळावा अशी मागणी देशमुख यांचे कुटुंब करत आहेत. अनेक लोक आणि राजकीय नेते देशमुख कुटुंबियांची भेट घेत आहेत. याच दरम्यान आता बॉलिवूड अभिनेता अमीर खाननं कुटुंबाची भेट घेतली असून त्यांचं सांत्वन केलेलं आहे. अभिनेता अमीर खानने पुण्यात संतोष देशमुख यांच्या मुलाची भेट घेतली. अमीरने संतोष देशमुख यांचा मुलगा विराज देशमुख आणि भाऊ धनंजय देशमुख यांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. पुण्यात बालेवाडी स्टेडियम येथे पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमादरम्यान अमीर खाननं देशमुख कुटुंबियाशी संवाद साधला आणि त्यांना धीर दिला. तर अमीर खानचा देशमुख कुटुंबियांसमोरचा भेट घेतलेला व्हिडिओ समोर आला आहे. व्हिडिओमध्ये अमीर खान धनंजय देशमुख यांच्याशी संवाद साधताना दिसतो आहे. नंतर तो विराजला मिठी मारतो आणि धीरसुद्धा देतो. अमीरचा हा व्हिडिओ पाहून नेटकर यांनी त्याचं कौतुकसुद्धा केलं आहे. तर काहींनी म्हटलं आहे, फक्त न्यायाची अपेक्षा आहे, सॅल्यूट, माणुसकी शिल्लक आहे. कुठेतरी शेवटी माणुसकी दाखवली, धन्यवाद दादा. मुंडेंची अजून चौकशी का नाही व त्यांचे व सर्व आरोपींचे व दोषी पोलिसांचे CDR काढत नाहीत. कुठे गेले मराठी स्टार माणुसकी वकील की? अजूनही भीती आहे मुंडेंची. अमीर खान सर्वसामान्य व्यक्ती, अवस्था आणि दशा समजून घेणारा व्यक्ती. अमीर खानला पण माणुसकी आहे. अमीर खान एक चांगली व्यक्ती, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आरोपीला फाशी म्हणजे फाशी झालीच पाहिजे, अशा कमेंट्स अमीर खानच्या या व्हिडिओवरती लोकांनी केलेल्या पाहायला भेटतात. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्र न्यायालयात दाखल केल्यानंतर आरोपीच्या विकृतीचे फोटो समोर आले होते. हे फोटो पाहिल्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. यांना आरोपींनी मारहाण केल्याचे फोटो व व्हिडिओ होते. संतोष देशमुख यांची हत्या करण्यापूर्वी मारेकऱ्यांनी कौर्याची परिसीमा गाठली होती. आरोपींनी देशमुखांना मारहाण केली तसंच त्याच्यावरती लघुशंका केली होती. संतोष देशमुख यांचा छळ करत असताना आरोपी हसत होते आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांना आरोपी करण्यात आला आहे. तर आता पुढे काय होतं या चौकशीमध्ये हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर या संपूर्ण भेटीवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.